आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
कळंब तालुका आंबेगाव येथील पुणे नाशिक हायवेवर म्हाळुंगे पडवळ फाट्यानजीक भीमाशंकर कारखान्याची ऊस वाहतूक करणारी जुगाड ट्रॉली पहाटे वर चढत असताना पलटी झाली. टायर आणि साठा जीर्ण झाल्यामुळं अचानक तुटून पलटी होऊन संपूर्ण रस्त्यावर ऊस पसरला होता. यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. सुदैवानं यामध्ये रस्त्यानं वाहतूक कमी असल्यानं जीवितहानी टळली. सदर ऊसाची दुसरी ट्रॉली आणून त्यामध्ये भरण्याचं काम जवळपास 3 ते 4 तास सुरू होतं. त्यामुळे रस्त्यानं प्रवास करणाऱ्या वाहनांना अडचण निर्माण झाली होती. वाहतूकदार हे नियमांचं पालन न करता मोठ्या प्रमाणात ऊस दाबून ट्रॉलीमध्ये भरतात. तसेच बहुतांशी ट्रॉल्या ह्या निकाम्या झाल्या असून त्यांचे टायर हे पूर्णपणे गोटा झालेला आहे. त्यामुळे अशा घटना होऊन मोठ्या प्रमाणावर ऊस वाहतूक ट्रॅक्टर ट्रॉल्यांचे अपघात होत असतात. यामध्ये नाहक निष्पाप प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे जीव जातात. त्यामुळे मंचर पारगाव वाहतूक पोलिसांनी अशा वाहतूकदार ऊस चालकांवर व वाहतूक ट्रॅक्टर मालकांवर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. तसेच कारखान्यांनी सुद्धा ऊस वाहतूक करणारे सर्व ट्रॅक्टर तपासणी करून मगच ते वाहन ऊस वाहतूक करणे योग्य आहे किंवा नाही याची वाहतूकदारांना प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. असं केल्यानं निष्कारण असे होणारे अपघात होण्यास मदत होईल. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, कळंब, आंबेगाव, पुणे.